Audio Jungle.
नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. खेड तालुक्याचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. शिरोली लगत असलेल्या लादवड गावात मुख्य रस्त्यावर एका पुलाचे काम चालू होते. वाहतुकीसाठी पर्यायी रस्ता काढला होता, परंतु तोच रस्ता पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे. मुंबईसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्राला पावसाने चांगलेच झोडपले आहे. प्रशासनाने काळजी घेण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. लोणावळ्यात जुने पुणे मुंबई घाटात मोठ्या प्रमाणात धुके असल्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. धुक्यामुळे समोरचे काही दिसत नसल्यामुळे घाटात वाहनांची मोठी ट्रॅफिक झाली होती. वैष्णवीताईला न्याय देईपर्यंत मागं हटायचं नाही. एसआयटी असली तरी सीआयडी कडून तपास करा. कस्पटे कुटुंबाला अंधारात ठेवून तपास करता कामा नये, असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. खेड तालुक्यातील अनावळे गावामधील आलोक सुभाष वाळुंज या तरुणाने अमेरिकेच्या न्यूयॉर्कमधील पेस युनिव्हर्सिटीत माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात मास्टर इन सायन्स ही उच्च पदवी मिळवली आहे. तालुक्यातील सर्व क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, The Maharashtra News, Pune.